संजय गगे खरीडकर शहापूरहून आहेत, आपली कविता सादर करतायत.
दारावरच्या वडाच्या झाडाची गोष्ट सांगायची माझी आजी. दारावरच्या वडाच्या झाडाची गोष्ट सांगायची माझी आजी. म्हणायची, माणसानं कसं या झाडाप्रमाणे कणखर असावं, ऊन वारा पावसात समद्यासनी सांभाळणारा. म्हणायची, माणसानं कसं या झाडाप्रमाणे असावं, ऊन वारा पावसात समद्यासनी सांभाळणारा. मी माझ्या बापाकडे पाहिलं आणि मला खऱ्या अर्थानं वडाचं झाड कळालं. मी माझ्या बापाकडे पाहिलं आणि मला खऱ्या अर्थानं वडाचं झाड कळालं. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माझ्या मुलीचा प्रियकर. ती फाडून टाकायची वाचल्या वाचल्या त्यानं तिला दिलेलं पत्र. ती फाडून टाकायची वाचल्या वाचल्या त्यानं तिला दिलेलं पत्र, पण तो मात्र जपून ठेवायचा आणि वाचत बसायचा अख्खी रात्र. नुसत्या डोळ्यांतील इशाऱ्यांनी आणि ओठांतल्या शब्दांनी कुठे मिळत असते का खात्री प्रेमाची? नुसत्या डोळ्यातील इशाऱ्यांनी आणि ओठातील शब्दांनी कुठे मिळत असते का खात्री प्रेमाची? मनातील प्रेम सांगण्यासाठी लिहावं लागतं एखादं पत्र, हीच त्याच्यासाठी बाजू असायची जमेची. तो म्हणायचा, मला ना तुझ्याशी खूप खूप बोलावंसं वाटतंय. तो म्हणायचा, मला ना तुझ्याशी खूप खूप बोलावंसं वाटतंय, माझ्या मनातील राज फक्त तुझ्यासमोर खोलावंसं वाटतंय. तुलाही वाटतच असेल ना माझ्याशी खूप खूप बोलावं, तुलाही वाटतच असेल ना माझ्याशी खूप खूप बोलावं, समोर असताना जमेल नसेल कदाचित, पण मनातील प्रेम एखाद्या पत्रातून खोलावं. असं काही बाई सांगून तो तिला बोलतं करायचा. असं काही बाई सांगून तो तिला बोलतं करायचा. वाचून झालं की पत्र मी फाडून टाकेल अशा भरवशावर तिला लिहितं करायचा. मग म्हणायची ती, भरोसा आहे ना तुला माझ्यावर? मग म्हणायची ती, भरोसा आहे ना तुला माझ्यावर, मग कशाला मागतोस पत्रातून पुरावा? मग ती म्हणायची, भरोसा आहे ना तुला माझ्यावर, मग कशाला मागतोस पत्रातून पुरावा? आणि भीती वाटूनही ती लिहायची एखादं पत्र, नाहीतर उगाच वाढायचा प्रेमातील दुरावा. पण कित्येकदा सांगून त्यानं कधी तिनं लिहिलेलं पत्र वाचल्यानंतर फाडलं नाही. पण कित्येकदा सांगूनही त्यानं कधी त्यानं त्याला तिनं त्याला लिहिलेलं पत्र वाचल्यानंतरही कधी फाडलं नाही. आणि माहीत असून हे सर्व तिनंही कधी नातं तोडलं नाही. तिने दिलेली कोणतीही गोष्ट तिनं दिलेली कोणतीही गोष्ट गोष्ट अशी मिटवून टाकणं येत असेल त्याच्या जीवावर. तिनं त्याला दिलेली कोणतीही गोष्ट अशी मिटवून टाकणं कदाचित येत येत असेल त्याच्या जीवावर. कदाचित नसावा भरोसा त्याला माझ्या मुलीवर किंवा माझ्या मुलीच्या प्रेमावर. ठेवत असेल एखादा पुरावा, ठेवत असेल एखादा पुरावा केवळ तिच्या आठवणी जपण्यासाठी. ठेवत असेल एखादा पुरावा केवळ तिच्या आठवणी जपण्यासाठी. आणि गेलंच अख्खं जग विरोधात तर फक्त तिला मिळवण्यासाठी, तर फक्त तिला मिळवण्यासाठी. धन्यवाद.